Parve Tai रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी फ्लावरची रस्सा भाजी बनवणार आहे. खूप झटपट आणि एकदम कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी असं हे पाव किलो फ्लावर घेतलेलं आहे. याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तेल, लाल तिखट, जिरं, मीठ, काळा मसाला. हा काळा मसाला पण मी कसा बनवायचा याचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर गरम मसाले न वापरता घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने केलेला आहे हे मसाला. एक टोमॅटो, अद्रक, लसण आणि कोथिंबीर. साहित्य पाहिलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करू. तर गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. ही लोखंडाची कढाई आहे. मसाल्याची भाजी जर लोखंडाच्या कढाईमध्ये केली ना तर लोह पण भेटतो आपल्याला आणि भाजीला कलर पण छान म्हणजे काळा येतो. तर त्यामध्ये आता 2-3 चमचे असं तेल टाकणार आहे. 1 चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. अद्रक लसूण पण छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. तर अद्रक लसूण छान गुलाबी रंगावर झालेला आहे. आता यामध्ये मी हे टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो पण छान परतला गेला की यामध्ये आता आपला तयार काळा मसाला टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. या ठिकाणी मी 2 चम्मच वापरलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि हे मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत छान मसाला असा शिजवून घेणार आहे अगोदर. तर 2-3 मिनिट असा हे मसाला मी शिजवून घेतलेला आहे. तर मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि यातला टोमॅटो पण नरम झालेला आहे. आता यामध्ये मी हे फ्लावर टाकणार आहे. फ्लावर हे स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात घेतलेलं आहे. फ्लावरचे पण काप तुम्ही मोठे छोटे तुमच्या तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता फ्लावर हे चांगला असा ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. एखादा मिनिट असा परतून घ्यायचा मसाल्यामध्ये, म्हणजे छान फ्लावरला चव येते. आता फ्लावर छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी वापरणार आहे. तर या साईडला मी 1 ग्लास असं गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर हे गरम पाणी वापरणार आहे. कधीही मसाल्याच्या भाजीला गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाजीला चव पण छान येते आणि भाजी लवकर शिजल्या जाते.
आता यामध्ये चवीनुसार मीठ. आता फ्लावर आपण शिजून घेऊ. 4-5 मिनिट असा फ्लावर शिजून घेतलेला आहे मी. फ्लावर खूप छान असं शिजलेला आहे, नरम झालेला आहे. तर खूप झटपट अशी 5 ते 7 मिनिटात होणारी रेसिपी आहे. चवीला खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा या पद्धतीनं. तर तयार झालेला आहे फ्लावर. आता शेवटी मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता ही फ्लावर मी डिशमध्ये काढून घेणार आहे. तर दुपारचं जेवण तयार आहे माझं. तर ही फ्लावर तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता किंवा अशी भातासोबत पण खूप छान लागते. इकडे ह्या साईडला मी डाळीला पण फोडणी दिलेली आहे. तर अतिशय खूप छान ही फ्लावर लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.